आणि आता वळूयात राज्यातल्या महत्त्वाच्या बातम्यांकडे. उजनी धरण हे आता प्लसमध्ये आलेलं आहे. उजनी धरण हे उणे पाणी साठ्यामध्ये होतं आणि आता ते अधिक पाणी साठ्यामध्ये आलेलं आहे. चोवीस तासात धरण क्षेत्रात चौदा टक्क्यांनी पाऊस पडलाय आणि चौदा टक्क्यांनी धरण वधारलंय. उजनी धरणात सध्या एक लाख अठ्ठेचाळीस हजार क्युसेक्सनं आवक झाली आहे. आज दिवसभरात धरण हे आठ टक्क्यांपेक्षा जास्त जाण्याचीही शक्यता आहे. इतके दिवस उजनी धरणाची पाणी पातळी ही मायनसमध्ये म्हणजे उणे झालेली होती. मृत साठा जो आहे तोच होता, जिवंत साठा अजिबात नव्हता. आता मात्र उजनीतला पाणी साठा हा वाढत चाललाय. अधिक माहिती घेऊयात, देवा राखुंडे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. देवा, अखेर पाणी जे आहे ते उणेवरनं अधिक वरती गेलेलं आहे, याबद्दल थोडीशी माहिती द्याल? कशा पद्धतीनं या पाण्याचं मोजमाप होतं?
निश्चितच प्रज्ञा, उजनी धरण जे आहे ते सोलापूर जिल्ह्यासोबतच अहमदनगर तालुक्यातील श्रीगोंदा असेल किंवा पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुका असेल या सर्वांसाठी जीवनदायिनी ठरलेलं आहे. कारण सर्वात मोठ्या धरणांपैकी हे एक धरण आहे आणि सोलापूर शहराचा पाणी पुरवठा याच धरणावरती अवलंबून आहे.
हम्म
साखर कारखानदारी याच धरणावरती अवलंबून आहे.
हम्म
लाखो हेक्टर शेती देखील याच धरणावरती अवलंबून आहे. यावर्षी उजनीनं चव्वेचाळीस वर्षाचा इतिहास मोडीत काढला होता, कारण उजनी धरण हे जानेवारी महिन्यामध्ये एकवीस जानेवारीलाच मायनसमध्ये गेलं होतं. त्यामुळे उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्वांचे धाबे दणाणले होते.
हम्म
यंदा पाऊस कधी चालू होतोय आणि हे धरण पुन्हा पूर्वपदावर कधी येतोय याचे वेध खरं तर या उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्वांनाच, अगदी शेतकऱ्यांना देखील लागले होते. आणि आज आपण पाहतोय की सकाळी सव्वा नऊच्या सुमारास उजनी धरण हे मायनस मधून प्लस मध्ये आलेलं आहे. एकूण क्षमता जर आपण पाहिली तर उजनी धरणाची एकशे तेवीस टीएमसीची आहे. ज्यावेळी उजनी धरण शंभर टक्के भरलं जातं त्यावेळी उजनी धरणामध्ये एकशे सतरा टीएमसी पाणीसाठा मावतो.
हम्म
आणि सर्वात मोठी बाब आपण या ठिकाणी म्हणू शकतो की एकशे सतरा टीएमसी पैकी त्रेसष्ट टीएमसी सर्वात अधिकचा मृत साठा जो आहे तो उजनी धरणाचा आहे आणि उर्वरित चोपन्न टीएमसी पाणीसाठा हा जिवंत पाणीसाठा म्हणून गणला जातो. म्हणजे एकशे सतरा टीएमसीची भागीदारी त्रेसष्ट आणि चोपन्न अशी होते. त्रेसष्ट टीएमसी मृतमध्ये गणला जातो आणि हा सर्वात मोठा मृत साठा असल्यामुळे उजनी धरण मायनस जरी गेलं तरी उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्वांना मोठा दिलासा असतो. आता उजनी जे आहे ते प्लस मध्ये आलंय, म्हणजे उजनीमध्ये सध्या त्रेसष्ट पूर्णांक त्र्याहत्तर टीएमसी इतकाच पाणीसाठा आहे.
बरोबर,
उजनी धरण हे शून्य पूर्णांक तेरा टक्के प्लस झालंय. परंतु सध्याची उजनीत येणारी आवक आपण बघितली तर भीमा खोऱ्यातून खडकवासलामधून वरून पाणी येतं, इतर धरणांमधून पाणी येतं. दौंड बंधाऱ्यातून जर प्रवाह आपण पाहिला तर एक लाख अठ्ठेचाळीस हजार क्युसेक इतका प्रवाह जो आहे तो आज सकाळी पासून पाहायला मिळतोय.
नक्कीच
आणखीन काही तासांमध्ये हा प्रवाह एक लाख ऐंशी हजारापर्यंत पोहोचू शकतो अशी माहिती जी आहे ती आपल्याला शासकीय यंत्रणेकडून मिळते.
नक्कीच नक्कीच
त्यामुळं उजनीचा इथून पुढचा प्रवास जो आहे तो आता शंभरीच्या दिशेने सुरू झाला असं म्हणायला हरकत नाहीये.
हम्म हम्म
कारण पुढील आठवडाभर जर पावसाची परिस्थिती अशीच राहिली आणि दौंड बंधाऱ्यातून येणारा प्रवाह जर लाखाच्या पटीत राहिला, तो कमी जास्त होईल, पण लाखाच्या पटीत जर राहिला तर उजनी धरण यापुढे लवकर जे आहे ते त्यातली पाणी साठा जो आहे तो वाढत जाईल आणि आठवडाभराच्या आसपास उजनी धरण नव्वद टीएमसी पर्यंत पोहोचेल अशी शक्यता आता वर्तवली जाते.
हम्म हम्म.
प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी देविदास राखुंडे.